हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण आहे ना आज वांग्याची रेसिपी करणार आहोत. त्यासाठी बघा मी वांगी ना बारीक कट करून घेतलेली आहे. छान अशी हिरवी वांगी बघा, ही खूप चवदार लागतात आणि ही पाण्यामध्ये ठेवलेली आहे चिरून. आता आपण आहे ना एक बटाटा पण घालणार आहोत. वांग बटाट्याची भाजी करणार आहोत. वाटण न करता बघा मी कशी करते, एकदम छान लागते. हे पहा, बटाट्याची साल काढून घ्यायची आपल्याला.
आई मला ना.
हे पहा, मी बटाट्याची साल काढून घेतलेली आहे. एकच मोठा बटाटा घेतलेला आहे, मोठा बटाटा आहे आणि पातळ पातळ फोडी करायच्या, कारण काय नाही वांग पटकन शिजतं, बटाटा पण शिजला पाहिजे. त्यासाठी आपण जराशा पातळ पातळ फोडी करून घ्यायच्या. आता आपण मी पाण्यामध्ये टाकते. आता आपण आलं लसूण ना किसून घेणार आहोत. आलं आणि लसूण किसून घेतलेलं आहे. आता वांगी ना मी जरा धुवून घेते, वांगी आणि बटाटा. हे पण वांग आणि बटाटा स्वच्छ असं मी 2-3 पाण्याने धुवून घेतलेले आहे. वांगी अशी अशी चिरून घेतलेली आहे ह्या पद्धतीने. हे पहा, आता कढईमध्ये गरम करण्यासाठी तेल ठेवलेलं आहे. याच्यामध्ये ना मी आता तळलं होतं ना ते तळणीचं तेल आहे, त्यामुळे असं त्यात आता आपलं तेल गरम झालेले आहे, त्यात मोहरी घालूया, जिरं घालू, छान असं तडतडून घ्यायचे आपल्याला. चिमूटभर हिंग घालू. हिंग हे आपल्या डायजेशनसाठी खूप चांगलं असते. एक चमचा माझा घरचा घरगुती मसाला, कांदा लसूण मसाला, थोडीशी हळद, त्यातच आपलं हे वांग आलं लसूण टाकायचं राहील आपलं आलं लसूणची पेस्ट. छान असं परतून घेऊया आपण आता हे सर्व. चवीनुसार मीठ घालून घेऊ.
चांगलं 1-2 मिनटं परतून घेऊया. खूप छान असा वास सुटलेला आहे पहा. छान असं वांग एकदम चवीला होतं या पद्धतीने केलं तर वांग बटाटा. हे बघा, 1-2 मिनटं झालेले आहेत आपलं परतून. याच्यात आहे ना आता भाजलेला शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे, एकदम 2-4 चमचे. तो पण या तेलाबरोबर चांगला परतून घ्यायचा. आता झाकण ठेवून देऊया. हे बघ किती छान असं दिसतंय. त्यात भरपूर अशी कोथिंबीर घातली आहे मी. 5 मिनटं तरी लागते ना ते शिजण्यासाठी. हे बघा, भाकरीबरोबर चपातीबरोबर एकदम भारी असं, भाताबरोबर पण म्हटलं तरी खाऊ शकतो तोंडी लावण्यासाठी. हे पहा आपली रेसिपी तयार, वांग बटाट्याची रेसिपी तयार.